आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
आंधळीत यात्रेवरून दोन कमिटीमध्ये संघर्ष, विविध मागण्यांसाठी सिद्धेश्वर यात्रा कमिटीच्या अध्यक्षांचे आमरण उपोषण. आंधळी तालुका पलूस येथील नाथदेवाची यात्रेसाठी गावात दोन गट, दोन यात्रा कमिटी यावरून वातावरण चांगलेच तापले आहे. सिद्धेश्वर यात्रा कमिटीस ग्रामपंचायतीने परवानगी नाकारली. त्यामुळे मंगळवारपासून सिद्धेश्वर यात्रा कमिटीचे अध्यक्ष उमेश माने यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. आंधळी ग्रामपंचायतीमध्ये एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ग्रामदैवत श्री नाथदेव यात्रेनिमित्त ग्रामपंचायत कार्यालयासमोर ग्रामसभेने केलेला बेकायदेशीर ठराव रद्द करावा. जुनी यात्रा कमिटी यांनी गेल्या चाळीस वर्षाचा लेखाजोखा गावासमोर सादर करावा. जुनी यात्रा कमिटी यांनी भाविक भक्तांकडून घेत असलेल्या देणगी वर्गणीस धर्मादाय आयुक्तांची कोणतीही परवानगी न घेतल्यामुळे जुन्या यात्रा कमिटीवर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी. या प्रमुख मागण्यांसाठी उमेश माने यांची आमरण उपोषण सुरू आहे. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा सिद्धेश्वर यात्रा कमिटीच्या वतीनं देण्यात आला आहे.
कालपासून आमचं उपोषण चालू आहे फादर फाउंडेशनतर्फे सिद्धेश्वर यात्रा कमिटीला सेपरेट यात्रा भरवण्यासाठी. आता ग्रामपंचायतनं अ, दुजाभाव करून किंवा अ, स- पक्षीय संगनमतासाठी बेकायदेशीर ग्रामसभा चुकीच्या पद्धतीने घेऊन आवाजी मतदानानं अ, दाबून निर्णय लादला गेला. त्याच्यासाठी आमचे फादर फाउंडेशनचे अध्यक्ष उमेश माने कालपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आमच्या या प्रमुख तीन मागण्या आहेत. एक, ग्रामपंचायतीचे अ, सभेची बेकायदेशीर ठरवावी. दुसरी गोष्ट, चाळीस वर्षाचा हिसाब जमा खर्च पहिल्या कमिटीने द्यावा आणि अ, धर्मादाय आयुक्त यांच्या परमिशनशिवाय वर्गणी अ, गोळा करता कामा नये. लोकांना देणगी किंवा ब- ब- भाविकांच्याकडून जे पैसा उद्- दिला जातो देवाला, धार्मिक कामाला, त्याचा लेखाजोखा आणि हिसाब चाळीस वर्षाचा ल- जनतेपुढे ठेवावा, पावती टू पावती. ह्या तीन मुद्द्यासाठी आमचे फादर फाउंडेशनचे अध्यक्ष अ, उमेश माने, आमचे सिद्धेश्वरचे यात्रा कमिटीचे बाबुराव माने आणि आम्ही सगळे सर्व स- अ, ग्रामस्थ आणि आमची कमिटी आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला तर, नसेल तर आम्ही ह्याच्यापेक्षा तीव्र आमरण उपोषण किंवा आत्मदहन करण्याची अ, आमची मानसिकता तयार झालेली आहे. सरकारी अधिकारी द- दप्तर दिरंगाई टाळून दाखवून येण्याचं टाळण्याचं अ, कालपासून आम्ही बघतोय. आजचा आमचा दुसरा दिवस आहे. सरकारनं किंवा ह्या विभागानं तात्काळ गांभीर्यानं दखल घ्यावी, नाहीतर ब- बरंच काय होईल त्याला जिम्मेदार ग्रामपंचायत आणि अधिकारी राहतील.
नुकतेच श्री सिद्धेश्वर यात्रा कमिटीच्या वतीनं झालेला पीर गैबीसाहेब उर्साचा जमाखर्च व देणगीदारांच्या नावाचा गावात फलक लावण्यात आला आहे.